नमस्कार मंडळी, आज आपण बरेच दिवसांनी भेटतो, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये माझ्या डोळ्यावर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया झाल्यामुळे मी आपल्याला व्हिडिओ शूट करून पाठवू शकले नाही. परंतु आता माझी तब्येत ठीक आहे, त्यामुळे यापुढे मी नियमितपणे माझे व्हिडिओज शूट करून आपल्याला पाठवत जाईन अशी आपण खात्री बाळगा. आजचं जे आपण सुभाषित घेतलेलं आहे तो सुभाषिताचा एक वेगळा प्रकार आहे, त्याला म्हणतात अन्योक्ती. अन्य अधिक उक्ती म्हणजे दुसऱ्यालाच सांगायचं असतं, पण सांगितलेलं असतं एकाला. आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, लेकी बोले सुने लागे. म्हणजे सुनेला सांगायचं असतं ॲक्च्युली, परंतु लेकीला मात्र प्रत्यक्ष बोललं जातं. तशाच प्रकारचं हे सुभाषित आहे. सुभाषित असं आहे, एक एव खगो मानी वने वसति चातकः पिपासतो वा म्रियते याचते वा पुरंदरम. एकः एव म्हणजे एकच, खगः म्हणजे पक्षी, मानी जो अत्यंत मानी आहे, स्वाभिमानी आहे, असा एकच एक पक्षी वने वसती, वनामध्ये राहतो. त्याचं नाव दिलंय चातकः, चातक पक्षी. असा एकमेव एकच पक्षी चातक वनामध्ये राहतो. तो काय करतो? पिपासितो. पिपासा म्हणजे तहान. तहानेलेला तो एकतर काय करतो? म्रियते म्हणजे मरून जातो. याचते वा पुरंदरम किंवा याचना करतो, मागणी करतो, विनंती करतो. कोणाला? पुरंदरम म्हणजे इंद्राला. आता या ठिकाणी प्रत्यक्ष काय सांगायचं आहे, आपल्याकडे कल्पना अशी आहे की हा चातक पक्षी जो आहे ते स्वाभिमानाचं प्रतीक आहे. म्हणजे तो काय करतो की ढगातून जे पाणी प्रत्यक्ष पडतं, आपण इंग्लिशमध्ये म्हणतो डायरेक्ट जे पाणी पडतं तेच पाणी फक्त पितो. ते पाणी जर जमिनीवर पडलं तर तो पित नाही, तो मरून जातो.
किंवा काय म्हटलं, याचतेवा पुरंदरम, किंवा प्रत्यक्ष इंद्राचीच याचना करतो. कारण इंद्र ही पावसाची देवता मानून तो वज्र नावाचं हत्यार ढगांवर फोडतो आणि ढगातून पाऊस पडतो. म्हणजे तो आधेमध्ये कोणाचीही याचना करत नाही, पृथ्वीवर पडलेल्या पाण्याला तो स्पर्श करत नाही. एक वेळ मरून मरण पत्करेल पण पृथ्वीवर पडलेलं पाणी तो पित नाही. हे एका स्वाभिमानी माणसाचं उदाहरण आहे की स्वाभिमानी मनुष्य त्याला जसं पाहिजे त्याचा स्वाभिमान कुठेही दुखावला जाणार नाही याचीच नेहमी काळजी घेतो. आज आपण इथेच थांबूया. नेहमीप्रमाणे आपण माझ्या या वाहिनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल आणि कमेंटही कराल अशी आशा मी बाळगते. जय संस्कृतम.